भाषणाची सुरुवात आपण नेहमीप्रमाणे करतो तशी आपले शांतीचे दूत तथागत भगवान बुद्ध, संविधान निर्मिते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले, शिक्षणाचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले आणि सर्व मान्यवरांना वंदन करते. आज उपस्थित उपस्थित असलेले सर्व मान्यवर, प्रतीक्षाताई बऱ्याच दिवसांनी दिसत आहेत, आमचे बंधू प्रकाश भाऊ आणि सगळ्यांना उद्देशून परत एकदा जय भीम करते. आज पौष पौर्णिमा निमित्त तर आपण एकत्र झालेलो आहोतच, परंतु सावित्रीबाई फुले यांच्या जयंती निमित्ताने सुद्धा उपस्थित झालेलो आहोत. नुसतं पौष पौर्णिमेला या म्हटलं असतं तर कदाचित मी आले नसते, पण सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीसाठी म्हणून मी आवर्जून आले. आमच्या प्रियाताई देखील आल्या आहेत, विरारवरून आल्या आहेत. तर सावित्रीबाई फुलेंची जयंती करणे का आवश्यक आहे, असं त्यांनी काय केलं आपल्यासाठी? ज्या काळात स्त्रियांना, पददलितांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, ज्या काळात आपली प्रगती साधायचा अधिकार नव्हता, समानता नव्हती, त्या काळात सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले या दाम्पत्याने अथक प्रयत्न करून मुलींसाठी शाळा काढल्या आणि शिक्षणाची, मुलींच्या, स्त्रियांच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रचली. अठराशे अठ्ठेचाळीस साली पुणेच्या पुण्याच्या भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. ही शाळा काढणे एवढं सोपं नव्हतं. काढणे, ती चालवणे, त्यांना कितीतरी संकटांना तोंड देत पुढे जावं लागलं. त्या जेव्हा शाळेत जात शिकवायला म्हणून, तेव्हा कोणत्या मुली असाव्यात, कोणाला बोलवावं, कोणी येतील का, हा देखील मोठा प्रश्न होता. आणि त्यासाठी त्यांनी काही मुलींना तयार केलं. मुली देखील येताना घाबरायच्या, कसं जायचं, अंगावर बुरखा घेऊन जायच्या, कधी तोंड न दिसता जायच्या की मुली गेल्या शाळेत असं पण दिसायला नको.
जेव्हा त्या शाळेत जायच्या आणि त्या मुलींना शिकवायचा प्रयत्न करायच्या, शाळेत जाताना त्यांचा अतोनात छळ व्हायचा. कोणाकडून? सवर्णांकडून. जे सवर्ण आणि जे पददलित होते, ज्यांना शिक्षणाचा अधिकार नाकारला होता, ज्यांना ज्या स्त्रिया आणि शूद्र यांना मनुस्मृतीने हे अधिकार नाकारले होते, त्यांना शिकवण्यासाठी त्या जातात आहेत म्हणून त्यांचा अतोनात छळ कशा प्रकारे केला जात होता, तर त्यांच्या अंगावर शेण फेकलं जायचं, दगड मारले जायचे, कित्येकदा जखमा व्हायच्या त्यांच्या अंगाला, पाणी ओतलं जायचं. त्यासाठी त्या काय करायच्या, एक पातळ लुगडं, त्याला आपण नऊवारी म्हणतो, नऊवारी पातळ सोबत पिशवीत घेऊन जायच्या आणि ज्या ठिकाणी त्यांची शाळा असायची तिथे त्या स्वतःला स्वच्छ करून पातळ बदलायच्या. तेव्हा कुठे त्या शिक त्या महिलांना, त्या मुलींना शिक्षण देऊ शकत होत्या. तर ही महिलांच्या आयुष्यातील, त्या काळातल्या महिलांच्या आयुष्यातील तसेच आजच्या महिलांच्या आयुष्यातील एक फार मोठी सामाजिक क्रांती आहे. म्हणून आपण त्यांना काय म्हणतो, क्रांती ज्योती. क्रांती केली कोणी? ज्योतिराव फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी. पण या दोघा मिळून ज्योत तयार झाली, ती क्रांती ज्योत. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांनी महिलांचा उद्धार केला. त्या शाळा निर्माण झाल्या आणि तिथून हळूहळू आपल्या महिला शिक्षण घेऊ लागल्या, आपले अस्पृश्य शिक्षण घेऊ लागले. त्यामुळे पुढे पुढे आम्हाला आमच्या हक्काची जाणीव झाली, समानतेची जाणीव झाली, आपण कुठेतरी मागे आहोत याची जाणीव झाली आणि त्यामुळेच आपण आज लिहितो आहोत, आपण आज वाचतो आहोत, चालतो आहोत, खुल्या पद्धतीने आपण बाहेर जाऊ शकतो. तेव्हाचा काळ तसा नव्हता. तेव्हा मोकळेपणाने महिलांना फिरता येता येत नव्हतं. तसं पाहिलं तर तेव्हाची जी परिस्थिती होती तेव्हा ब्रिटिशांचं राज्य होतं. ब्रिटिशांच्या राज्यात महात्मा फुलेंना शिक्षण घेता आलं. महात्मा फुले त्यांचं शिक्षण हे इंग्रजीतून झालं होतं.
ब्रिटिशांनी सर्वांना शिक्षण द्यावं, त्यांच्या सैन्यातल्या लोकांना शिक्षण दिलं जावं यासाठी महात्मा फुलेंना तयार केलं होतं. आणि एक असंही वाचनात आलंय माझ्या की त्याच काळात आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील महात्मा फुलेंच्या संपर्कात आले आणि महात्मा फुलेंच्या विचारांचा एवढा पगडा त्यांच्यावर होता की त्या विचारांनी प्रभावित होऊन ते धडे बाबासाहेबांना लहानपणापासून मिळाले. तो अन्याय दूर करण्याची जी जन्मगुटी म्हणतात ती त्यांनी बाबासाहेबांना दिली आणि बाबासाहेब तयार झाले आणि बाबासाहेबांनी त्यांना आपले गुरु मानले. तर समाजाची क्रांती होताना ह्या दाम्पत्याने जो छळ सहन केला, जे कष्ट घेतले, त्यामुळे आज आपण मोकळ्या मनाने श्वास घेऊ शकतो. त्यांनी जे ज्ञान पुढे पुढे दिलं त्या ज्ञान ते ज्ञान शिरपट शिरपट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत आलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ज्ञानाचा उपयोग आपल्या संविधानातून केला आणि संविधानाने आज समानता, बंधुता निर्माण केली. स्वतंत्र स्वातंत्र्य स्वतंत्रपणे मोकळ्यापणे श्वास घेणारी आजची स्त्री ही खरोखर सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची इतकी ऋणी आहे, ती कोणत्याही जाती धर्माची असो, ती इतकी ऋणी आहे की तिने उठल्याबरोबर ह्या तिन्ही ही व्यक्तिमत्वाचं नामस्मरण करायला पाहिजे. ओम ओम करत बसण्यापेक्षा या हिंदू लोक हिंदू स्त्रियांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं स्मरण करायला पाहिजे. आणि आजही आपण फक्त एक विशिष्ट समाज, ही शोकांतिका आहे बरं का, ही शोकांतिका आहे की विशिष्ट एक समाज, आपला समाज सावित्रीबाई जयंती साजरी करतो, त्यांचे स्मरण करतो, महात्मा फुलेंची जयंती करतो, त्यांचे स्मरण करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मोठ्या प्रमाणात जयंती देश विदेशात होत असली तरी भारतात मात्र एक विशिष्ट समाजच त्यांची जयंती मोठ्या प्रमाणात करतो, इतर समाजाला त्याचे काही देणे घेणे नाही. जेव्हा जेव्हा हे महत्व बाबासाहेबांचं, महात्मा फुलेंचं, सावित्रीबाई फुलेंचं सर्व जाती धर्मातल्या लोकांना कळेल तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या भारत देशाची उन्नती होईल. तोपर्यंत इथे समानता आलेलीच नाही, आजही समानता नाही आहे. पदोपदी आम्हाला त्या असमानतेचा सामना करावा लागतो. आजही परत एकदा सावित्रीबाई फुले जन्माला येणे आवश्यक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला येणे आवश्यक आहे. आपण घराघरात तसे तशा जन्मगुटी दिल्या पाहिजे, जसे रामजी बाबांनी बाबासाहेबांना दिल्या, आपणही दिल्या पाहिजे. आज आपल्याकडे ग्रंथ आहे, आज आपल्याकडे वाचनाची शक्ती आहे, आज आपल्याकडे ज्ञान उपलब्ध आहे, वाचनालय आहेत, पुस्तकं आहेत. सगळ्यांचा उपयोग केला पाहिजे. आपल्या मुलांवर तसे संस्कार केले गेले पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आज आपण सावित्रीबाई फुले यांना वंदन करतो आहोत. त्या वंदनाला, त्या कोटी कोटी प्रणामाला अर्थ निर्माण होईल आणि त्या सावित्रीबाई फुलेंची जय जयंती आपण चांगल्या पद्धतीने साजरी केली असे आपल्याला म्हणता येईल.
मी नंतर करतो, नंतर करतो माझं.
तर तसा आपण संकल्प करूया. नवीन वर्षाच्या तर अनेक संकल्प करतोच आपण, मी असं करणार, मी तसं करणार, तसं करणार, पण हा देखील संकल्प आवश्यक आहे की आपल्या मुलांना आपण सावित्री कोण होती याचं शिक्षण दिलं पाहिजे, आपल्या मुलांना बाबासाहेब आंबेडकरांबद्दल शिक्षण दिलं पाहिजे. आज मला अत्यंत वाईट परिस्थिती आमच्या मुलांची दिसून येते, बोलायला नाही पाहिजे पण हा विषय मी बोलते. अत्यंत वाईट परिस्थिती आपल्या मुलांची दिसते, कारण आपली मुलं या शैक्षणिक खाजगीकरणात, खाजगीकरण झालं आहे शिक्षणाचं सगळीकडे, प्रायव्हेटायझेशन, आणि त्याच्याबद्दल आम्ही कोणीच बोलत नाही, त्याच्याबद्दल आमचा समाज उठाव करत नाही, आमचे नगरसेवक उठाव करत नाही, त्याच्याबद्दल आमचा देशही काही उठाव करत नाही. आम्हाला ते खाजगीकरण आवश्यकच आहे. खाजगीकरण कसं झालंय बघा, पूर्वी नगरपालिकेच्या शाळा होत्या, जिल्हा परिषदेच्या शाळा होत्या, आमचं शिक्षण फ्री होतं, मराठीतून शिकलो, आम्हाला गरज पडली नाही इंग्रजी शिकताना, मराठी आहे म्हणून कमतरताही जाणवली नाही. पण आज मात्र आमची मुलं आम्हाला इंग्रजी माध्यमांच्या शाळेतूनच घालायचे, काय तर आमचा मुलगा मागे पडायला नको. आता हा इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहे कोणाच्या? मिशनऱ्यांच्या होत्या पूर्वी, आता तिथे राजकीय लोकांच्या आणि त्यातही ज्यातून नफा मिळेल अशा खाजगी लोकांच्या खाजगी शाळा, त्याची फी देतो आम्ही भयंकर. आज आमची परिस्थिती नसली तरी ती भरपूर फी देतो. आमचा मुलगा मागे पडायला, नर्सरीत जातो मुलगा, बरं फी फी दिली, शाळेला ऍडमिशन दिली, मुलगा नर्सरीत जातो, घरी त्रास देतो, याला ट्युशनला घातलं पाहिजे. सगळीकडे ट्युशन अवेलेबल आहेत. ती शिक्षिका पण सांगते याला ट्युशनला घाला, याचा अभ्यास मागे आहे. जेव्हा ओपन हाऊसला जातो याला ट्युशनला घाला, ट्युशनला घालतो. तो मुलगा नर्सरी पासून दहावी बारावी होईपर्यंत रेषेच्या घोड्याला जुंपलेला असतो. मला मार्क्स किती मिळतील, मला मार्क्स मिळाले पाहिजे, मार्क्स मिळाले. आई वडील म्हणतात कसा मा नंबर कमी झाला, नंबर कसा मागे गेला तुमचा. इकडनं आई वडिलांचं बर्डन, तिकडे शाळेचं बर्डन, तिकडे ट्युशन क्लासेसचं बर्डन, आणि त्या मुलाला श्वास घ्यायला फुरसत नाही. तो मुलगा कोणत्याही कार्यक्रमाला उपस्थित राहत नाही. त्याचं खेळणं सुद्धा कमी झालं आहे. खेळणं कमी झाल्यामुळे त्याची शरीरयष्टी सुद्धा स्ट्रॉंग नाही. आमच्या वेळी आम्ही खेळत होतो, उठलो की सकाळी मातीत. आता जातात मुलं मातीत खेळायला? आम्हीच जाऊ देत नाही. हा तुला इन्फेक्शन होईल, हा किती नाजूक झाले आहेत. अनवाणी चालत नाही, आम्ही चालत नाही, आमची मुलंही चालत नाही. तर ही परिस्थिती इतकी विचित्र झालेली आहे की आजचा तरुण हा शरीराने वीक होत आहे, मनाने वीक होत आहे. मनाने कसा वीक होत आहे? कारण त्याच्यावर शिक्षण लादलं जातं, शिक्षण हे लादलं जातं, म्हणून तो मनाने वीक होत आहे. त्याला त्यातून बाहेर काढणे गरजेचे आहे. त्याला अवांतर वाचायला वेळच नाही. कदाचित हे कपट कारस्थान असावं, मला असं वाटतं हे प्रायव्हेटायझेशनचं कपट कारस्थान असावं. या प्रायव्हेटायझेशन मध्ये आता आरक्षण कुठेही राहिलेलं नाही, राखीव जागा राहिलेल्या नाही, न शाळेत न कॉलेजमध्ये. आणि आता कोण दोनच सेक्टर असे राहिले आहेत की तिथे गव्हर्नमेंटचे आहेत, एक आहे रेल्वे आणि ॲटॉमिक एनर्जी. दोनच क्षेत्रात आता गव्हर्नमेंट सेक्टर म्हणून ओळखले जातात, तिथे कदाचित आरक्षण मिळेल. आता आरक्षण मुलांना नाही, नोकरीला नाही. आम्ही कसे तरी नोकरीला लागलो आरक्षणामुळे, आता पुढे मिळणार नाही. आणि याच्यातून बाहेर काढायचं असलं तर मुलांना हे सामाजिक शास्त्र शिकवलं पाहिजे. बाबासाहेब, सावित्री, ज्योतिबा फुले आणि सर्व सामाजिक धोरणं शिकवले पाहिजे, त्यांना त्यातून बाहेर काढलं पाहिजे. प्रायव्हेटायझेशनच्या याच्यात आपण मागे पडू का, आपले मुलं मागे पडतील का, याचा विचार हा समाजाने केला पाहिजे, प्रत्येक व्यक्तीने केला पाहिजे. तर हा एक दोष सुद्धा आहे.
तर थोडं विषयांतर झालं, माफ करा, परंतु आवश्यक होतं.
नाही काय, छान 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 छान.
एवढं बोलून मी माझे जयंती निमित्ताचे वक्तव्य असून मी प्रायव्हेटायझेशनकडे गेले, खाजगीकरणाकडे गेले, कारण ते आपल्या मुलांसाठी खूप धोकादायक आहे. आपले म्हणजे माझ्या वयाचे जे आहेत, जे रिटायर झालेत त्यांचं ठीक आहे, परंतु आता येणाऱ्या मुलांसाठी, येणाऱ्या पिढीसाठी ही धोक्याची घंटा आहे. ह्या धोक्याच्या घंटेत आपल्याला एक तर स्वतः उद्योगी व्हावं लागेल, स्वतःच्या बँका काढाव्या लागतील, स्वतःचे उद्योग निर्माण करावे लागतील. एक परत विषयांतर करते, आपली जी आंबेडकरी स्त्री संघटना आहे, मुख्य सुकाणू कमिटी जी आहे मुंबईची, ज्याच्या संचालिका आहेत प्राध्यापिका आशालताताई कांबळे, तर त्या संघटनेत एक व्ही मार्ट म्हणून योजना आहे. जसं डी मार्ट आहे तसं व्ही मार्ट. व्ही मार्ट ही संकल्पना अशी आहे की जसं मारवाडी लोक, सिंधी लोक, गुजराती लोक त्यांचे त्यांचे दुकानं असतात, ती लोक दुसऱ्याच्या दुकानातून वस्तू घेत नाहीत, मारवाडी मारवाडीच्या दुकानातून, गुजराती गुजरातीच्या दुसऱ्या माणसाच्या दुकानातून घेत नाही. तसं व्ही मार्टच्या अनुषंगातून आपण आपल्याच दुकानातून वस्तू घ्यायच्या, आपण आपलाच उद्योग चालू करायचा, अशी सुद्धा एक संकल्पना त्यात आहे. त्यांनी मुंबईला सुरू केलेला आहे आणि मी आशालता ताईंना आपल्याला सुद्धा त्याचं मार्गदर्शन करण्यासाठी बोलवणार आहे, त्यांची तारीख घेणार आहे. तर अशा पद्धतीने जर आपण केलं तर आपल्यालाही काहीतरी उद्योगधंदा त्यातून मिळू शकतो, स्वस्त दरात वस्तू मिळू शकतात आणि समाजासाठी ती संकल्पना फार उपयुक्त वाटली मला, त्याचाही फायदा आपण घेऊ शकतो असे मला वाटते. तर आपण त्या मीटिंगला उपस्थित राहाल अशी स्त्रियांनाच नव्हे तर सर्वांना, पुरुषांना देखील विनंती करते. मी तसा मेसेज टाकेन जेव्हा मीटिंग आपली लागेल. आणि एवढे बोलून मी माझे आता थांबव थांबवते, दोन शब्द खूप झाले. परत एकदा सप्रेम जय भीम. सर्वांना.